नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
श्री सद्गुरू संत बाळूमामा मंदिर कलशरोहण आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा व्याहाळी कॉलनी इथं होत आहे. कालभैरवनाथ पावनभूमी व्याहाळी कॉलनी इथं श्री संत सद्गुरू बाळूमामा महाराजांच्या भव्य मंदिराचं उद्घाटन, कलशरोहण, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना असे कार्यक्रम संपन्न होत आहेत. भारतभरातून अनेक संत व्याहाळी कॉलनी या ठिकाणी दाखल झाले. संत बाळूमामांच्या हजारो भक्तांच्या आनंदाचा हा दिवस आहे. ओंकार पोद्दार, LOKSANDESH NEWS, वाई.
पण कुठून आला सर, काय सांगाल?
ओम श्री गुरुकृपा ही केवलम शिष्य परम मंगलम. आज मी शनी मंदिर श्री क्षेत्र कोटेश्वर लिंबगोवे येथून आलो आहे. माझे परत एक आश्रम आहे श्री क्षेत्र मांढरदेवीला, तिथे महाकालीचं मंदिर वगैरे आहे तिथे. आणि हे जे आज नवले परिवाराच्याच मार्फत आज श्री सद्गुरू बाळूमामांची जी मूर्ती बसत आहे, त्या ही मूर्ती बसत आहे फार त्रास झाला या व्यक्तींना. दोन वेळा आम्ही मोठे मोठे प्रोग्राम नियोजन केले, परंतु महाराजांच्या इच्छेशिवाय काही झालं नाही. आज खरोखरच आज सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वात शरण त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते या माध्यमातून आज सर्व मंगल आणि मांगल्य या वातावरणामध्ये आज श्री सद्गुरू बाळूमामांची, सद्गुरू मौनी मुळे महाराजांची आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती आज स्थापना होत आहे. त्यामुळं आज आमचे ते आत्ममालिक आश्रमाचे मठाधिपती ब्रह्मानंद महाराजजी, काशी पंडित अरुणकुमार शुक्ला, काशी पंडित अमरीश कुमार शुक्ला, मुंबईचे महंत श्री निनादगिरीजी महाराज उपस्थित झालेले आहेत आणि सक्त भक्त परिवारांच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम छान पद्धतीने सादर होत आहे. तेव्हा सर्वांना विनंती आहे की इथे जसे आदमापूरला ते श्रीक्षेत्र जे मानलं जातं ते श्रीक्षेत्र आज इथे बनतं आहे. आज दक्षिण काशी वाईच्या कृष्ण नदीच्या किनारी ही स्थापना होत आहे. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा. सर्वांनी ते प्रत्येक अमावस्येला कार्यक्रम होत असतो, भंडारा होत असतो. सर्वांनी येऊन इथे आपल्या ज्या मनात काही मनोकामना इच्छा आहे, सद्गुरू कृपा होईल या पद्धतीने तुम्ही दर्शनाचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना नवले परिवारातर्फे मी विनंती करतोय.
नक्कीच हा एक आनंदाचा दिवस आहे आणि हा आनंदाचा दिवस व्याहाळी कॉलनी या गावी संपन्न होत आहे. अनेक संत मंडळी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे बाळूमामांचं महात्म्य कसं आहे, कशा पद्धतीने महात्म्य आहे याचं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हजारोंच्या संख्येने भक्त 3 दिवसापासून येत आहेत, तर काय सांगाल?
पहिली गोष्ट तर मी खूप मोठा आभार मानतो नवले परिवारांचं की संतोष भाऊ यांनी मला हा लाभ दिला इथे बोलून, तर मी खूप आणि माझे गुरु योगेंद्रगिरी महाराज, बटुकगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने जे पुण्यभूमीत मला हे कार्यामध्ये सफलता भेटली आणि कृष्णकाठेच्या जवळ आज पवित्र क्षेत्र बघायला गेलं हे प्रति आदमापूरच व्हावं आणि होणार भाविक भक्तांच्या यांनी. आणि जी काय ती मामांची कृपा आता पुढे फक्त ही सेवा सगळ्यांच्या हातून घडू दे, हीच एवढी मामांच्या चरणी प्रार्थना आहे.
नक्कीच प्रति अंगणापूर हे क्षेत्र व्याहाळी कॉलनी हे व्हावं असे अनेक संतांची इच्छा आहे.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण पाहिलं असेल आत्ता की बाळूमामाचं मंदिर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. त्याचबरोबर अनेक भाविक या ठिकाणी अमावस्येला, पौर्णिमेला या ठिकाणी भरपूर प्रमाणात जमत असतात आणि बाळूमामांचा आशीर्वाद घेत असतात. त्याचबरोबर हे सर्व होत असताना या ठिकाणी बऱ्याच लोकांना त्याची प्रचिती देखील आलेली आहे. बाळूमामांचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि भाविकांची एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी प्रति आदमापूर म्हणण्यास काही हरकत नाही. या ठिकाणी प्रति आदमापूर या ठिकाणी उभारल्यागतच झालेले आहे.
बकऱ्यांचा कातरणीचा सोहळा फार मोठा उत्साहात पार पडत आहे आणि इथे आलेल्या सर्व बाळूमामा भक्त हे मेंढ्या कातरण्यासाठी आलेले आहेत.
काय सांगाल आपण, कशा पद्धतीने बाळू मामाचं महात्म्य आहे, काय बोलाल?
मी 2010 साली बाळूमामाच्या बकऱ्यांचा बकरा नंबर 10 या सेवेला गेलतो. तिथनं आल्यापासून माझं सर्व सर्व व्यवस्थित चाललेलं आहे आणि बाबाने आमच्यावर असंच प्रेम राहू द्यावं, आशीर्वाद आम्हाला मिळावा या भावनेसाठी आम्ही हे कातरण्यासाठी आलेलो आहोत.
नक्कीच बाळू मामांचा अनेकांना आशीर्वाद मिळालेला आहे आणि त्याची प्रचिती आपल्याला या ठिकाणी येते. काय सांगशील, तू कुठून आलास?
माझं गाव गारगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मी तिकडून आज काल रात्री निघलो होतो कातरणीसाठी. आज सकाळपासून कातरण चालू आहे.
त्या ठिकाणी हजारो भाविकांनी येऊन या ठिकाणी दर्शनाला यावं व बाळू मामांचे आशीर्वाद घ्यावेत.